शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहोत वॉटर सोल्युबल बेचाळीस सत्तेचाळीस या खताबद्दल. हे आपण आले पिकाला दिल्यानंतर याचे फायदे आणि तोटे कोणते याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब लगेचच करून घ्या नवनवीन व्हिडिओसाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण आले पिकाला बेचाळीस सत्तेचाळीस खत सोडायचं म्हणले तर आपल्याला असं वाटतं की आपल्या आले पिकाचा खूप साऱ्या प्रमाणात फुटवा निघेल आणि आपले आले पीक हे जोमदार अशी वाढ करेल आणि आपल्या उत्पन्नामध्ये भर पडेल. या कारणामुळे आपण बेचाळीस सत्तेचाळीस हे आले पिकाला जास्त प्रमाणात सोडण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वप्रथम बघूयात झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे खत अद्रकीला दिल्यानंतर याचे काय फायदे होतात. हे खत आपण आले पिकाला दिल्यानंतर जसे की आपण सुरुवातीच्या काळातच आपण हे खत आले पिकाला देण्यास सुरुवात करतो. आपले आले पीक एक महिन्याचे असताना किंवा दीड महिन्याचे किंवा दोन महिन्याचे असताना आपण हे खत देण्यास सुरुवात करतो. आपण एकरी डोस याचा करतो दोन किलो. यामुळे काय होतं की आपले आले पीक हे आठ दिवसानंतर हिरवेगार बनते आणि यावरती करपा पण लवकर येत नाही आणि एकदम हिरवेगार असे दिसते. तसंच तिथून जो कंद निघलेला असतो त्या कंदामध्ये पण आपल्याला जाडी बघायला मिळते आणि कंदाखालची आले पीक असते ते पण त्याचे पोषण होण्यास सुरुवात होते. हे खत दिल्यानंतर त्याचा आपल्याला असा फायदा होतो की जे कोमं वाढ झालेले असतात ते पिवळे होऊन त्याच्यावर करपा येऊन ते वाळायला लागतात. ते यामुळे यामुळे कोमं पिवळे होत नाही आणि आपले अद्रक हिरवीगार राहते, कारण यामध्ये फेरस असतं आणि भरपूर असे मॅक्रोन्यूट्रिएंट्स असतात आणि पोटॅशचं प्रमाण सत्तेचाळीस टक्के पण असतं. त्यामुळे आपले आले पीक हे खत सोडल्यानंतर आठ दिवसानंतर खूप अशी हिरवेगार दिसतं आणि याची क्वालिटी वीस ते पंचवीस दिवसापर्यंत टिकून राहते. परंतु शेतकरी मित्रांनो, याचे आपण तोटे बघितलेले आहेत का? हे खत सोडणे खूप गरजेचे आहे, परंतु याचा कालावधी असतो. त्या कालावधीमध्ये सोडल्यानंतर आपल्याला भरपूर अशा प्रमाणात फायदा होतो, परंतु आपण वेळे अगोदरच आपण या खताचा आपण आले पिकाला डोस दिल्यामुळे आपल्याला तोटे पण पाहायला मिळतात. तोटे काय होते शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपल्या आले पिकाची लागवड केलेली असते त्यानंतर आपण पंधरा दिवसाने किंवा वीस दिवसाने ज्यावेळेस आले पीक उगतं, उगण्यास सुरुवात होते त्यावेळेस आपण हे खत लगेचच देण्यास सुरुवात करतो किंवा काही शेतकरी एक महिन्याने किंवा दीड महिन्याने हे खत देण्यास सुरुवात करतात. याने तर आपले हे दिल्यानंतर आठ दिवसानंतर आपली क्वालिटीची गुणवत्ता, अद्रकीची क्वालिटी, अद्रकीची गुणवत्ता सुधारते. परंतु सोडल्यानंतर हा डोस दिल्यानंतर आपण आले पिकाला आले पिकाची हाईट थांबते, आपले आले पीक उंच वाढत नाही आणि हिरवेगार बनते. हे खत आपण दिल्यानंतर लगेचच आठ दिवसानंतर याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे लगेचच आले पिकाची हाईट थांबवून हे पोषणास सुरुवात करते. म्हणजे सुरुवातीचा स्टेज असते आपली आले पिकाची वाढ करण्याची, ती वाढ थांबवते आणि पोषणास आणि फुटवे काढण्यास, फुटवे काहीशा प्रमाणात काढते पण पोषणास जास्त प्रमाणात सुरुवात करते आणि सर्वात जास्त भर हे आले पिकाची क्वालिटी कशी राहील वरती प्रामुख्याने हे खत कार्य करायला लागते. त्यामुळे आपल्या आले पिकाची जास्त प्रमाणात वाढ होत नाही. हा झाला त्याचा तोटा. आणि दुसरा, आले पिकावर लागवड केल्यानंतर लगेचच आपण एक महिन्याने खत दिल्यानंतर ते जे काही छोटेसे आले आहेत त्यालाच ते पोषणास सुरुवात करतात. तर शेतकरी मित्रांनो, हा डोस आपण कधी दिला पाहिजे हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा आपले आले पीक साडेतीन ते चार महिन्याचे होईल, चांगल्या प्रकारे आपल्या आले पिकाची हाईट होईल, आपले पीक मॅच्युअर झाल्यासारखे वाटेल किंवा त्याची हाईट कमरा एवढेली होईल, त्यावेळेस आपण हे खत दिले पाहिजे. त्यावेळेस हे भरपूर प्रमाणात पोषणाचं कार्य करतं आणि आले पिकासाठी खूप असा फायदा होतो. हे खत आपण अगोदर दिल्यामुळे याचे दुष्परिणाम पण होतात. त्यामुळे अगोदर न देता आपण थोडंसं उशिरा खत दिल्याने याचे खूप चांगला रिझल्ट पण आपल्याला बघायला मिळतो आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यास पण फायदा होते. आणि लवकर जर कधी आपण याचा खत दिले, जो गरमीचा वेळ असतो त्या गरमीच्या वेळात जर कधी आपण हे खत आले पिकाला दिले तर आपले आले पीक हे बसायला सुरुवात होते, म्हणजे सड लागण्यास सुरुवात होते. आपले आले पीक साडेतीन ते चार महिन्याचे झाल्यानंतर थंडीचा कालावधी असल्यावर हे खत दिल्याने खूप असा चांगला आपल्याला फायदा होतो. त्यावेळेस आपण एकरी अडीच किलो दहा दिवसाच्या अंतराने आपण तीन डोस जरी दिले तरी खूप असा चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण म्हणाल की हे खत आले पिकासाठी चांगले आहे किंवा चांगले नाही, खूप चांगले आहे शेतकरी मित्रांनो. याचा रिझल्ट पण खूप चांगला मिळतो, परंतु आपण जो सोडण्याचा कालावधी असतो त्याच कालावधीमध्ये सोडल्यानंतर आपल्याला खूप असा शंभर टक्के रिझल्ट मिळतो. परंतु आपण जी सोडायची त्याची वेळ असते ते सोडायच्या ऐवजी आपण दुसरेच खत सोडत बसतो, त्यामुळे त्याचे दुष्परिणाम पण दिसायला मिळतात. आणि हे खत खूप पॉवरफुल आहे आणि खूप बेस्ट आहे. आपल्या आले पिकाची चांगली हाईट झाल्यानंतर याला आपल्या आले पिकाला देऊ शकतो. खूप असा चांगला आपल्याला रिझल्ट पण त्यावेळेस बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.